फक्त राष्ट्रवादीच नव्हे तर मंत्रिमंडळ विस्तार होताच शिवसेनेतली धुसफूस सुद्धा समोर आली आहे. शिवसेनेतल्या नाराजींनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. मुंबई, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातले नेते नाराज आहेत आणि प्रत्येकाच्या नाराजीचं कारण वेगळं आहे.
विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न ते न झाल्यामुळे नाराजी शंभर टक्के.
संघर्ष हा माझ्या पाचवीला पुजलेला आहे आणि आत्तासुद्धा मला संघर्षच करावा लागतोय, हे याच्यावरून सिद्ध झालेलं आहे.
काल मी माझ्या पक्षा पदाचा उपनेता आणि समन्वयक पदाचा मी राजीनामा दिला आहे.
शिंदेंच्या शिवसेनेतल्या नाराजीचं हे ट्रेलर आहे, ट्रेलर. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, शिवसेनेच्या अकरा मंत्र्यांनी शपथ घेतली. मंत्रिपद मिळाल्यामुळे खुश झालेल्यांपेक्षा मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज झालेल्यांची संख्या जास्त आहे. विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे, नरेंद्र भोंडेकर, तानाजी सावंत अशी ही वाढत जाणारी यादी आहे. विश्वासात न घेतल्यानं जास्त नाराजी आहे असं पुरंदरचे आमदार शिवतारेंचं म्हणणं आहे. मोठ्या घरातल्या आमदारांना मंत्रिपद दिली, गरिबाकडे दुर्लक्ष केलं अशी मागाठाणेचे आमदार प्रकाश सुर्वेंची तक्रार आहे. ज्यांच्यावर आक्षेप आहेत अशाही लोकांना मंत्रिपद मिळाली, मात्र काम करणाऱ्यांना नाही असं भंडाऱ्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नरेंद्र भोंडेकरांचा आक्षेप आहे. नरेंद्र भोंडेकरांनी विदर्भ संपर्क प्रमुख आणि उपनेतेपदाचा राजीनामा दिला. मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज झालेले भूमपरांड्याचे तानाजी सावंत तर बॅग पॅक करून नागपूर सोडून निघून गेलेत.
तुमचं शेवटपर्यंत नाव होतं, अगदी शेवटपर्यंत नाव होतं, पण ऐन वेळेला तुमचं नाव
मला मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न ते न झाल्यामुळे नाराजी शंभर टक्के.
हा पुढची भूमिका काय असेल?
काय बोल, अडीच वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला. माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे. मला काय त्या मंत्रिपदावर आलेलं नाही. मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे.
नाही, काल मी माझ्या पक्षा पदाचा उपनेता आणि समन्वयक पदाचा मी राजीनामा दिला आहे. मी पक्षासोबत आहे आणि फक्त माझी नाराजी होती की बा जो माझ्यावर अन्याय झाला, सेकंड टाईम हा अन्याय आहे आणि अशा लोकांना न्याय मिळाला ज्या लोकांच्या पक्षामध्ये कॉन्ट्रीब्युशन नाही आहे किंवा पक्षाच्या पदावर नसताना सुद्धा त्यांना न्याय मिळाला आहे. तर मला असं आणि कार्यकर्त्यांच्या भावना होत्या की एवढं मोठं पद असून हे तुम्ही न्याय देऊ शकत नाही तर आम्हाला तुम्ही काय न्याय देणार? ते असे अनेक प्रश्नाचे उत्तर देता देता भंडारा जिल्ह्याच्या स्थानिक पालकमंत्री साहेबांनी घोषणा केली. तर हे सगळ्याचं उत्तर देण्यापेक्षा मी म्हटलं चल मीच राजीनामा देऊन देतो आणि एक सामान्य शिवसैनिक म्हणून राहीन.
आगामी मुंबई महापालिका निवडणूक प्रतिष्ठेची असतानाही शिवसेनेच्या मुंबईतल्या एकाही आमदाराला मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. मुंबईतून मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या प्रकाश सुर्वेंनाही डावलण्यात आले.
संघर्ष करत इथपर्यंत आलेलो आहे. आपण गरीब घराचा गरीब घरातला एक मुलगा आहे. माझे वडील मिलमध्ये, श्रीनिवास मिलमध्ये कामाला होते आणि मिल बंद पडल्यानंतर लालबागवरून आम्ही बोरिवलीला शिफ्ट झालो. उदरनिर्वाहात आम्ही भाजीचा धंदा सुरू केला आणि भाजीचा धंदा करत असताना मी कॉलेज करत होतो. आणि मला आठवतो तो दिवस की मी स्टेशनपासून ते आमच्या एम एच बी कॉलनीपर्यंत मी आणि माझी आई साठ साठ सत्तर सत्तर किलोच्या गोणी डोक्यावर घेऊन यायचो भाजीच्या. आणि आज आपण नेहमी संघर्ष हा माझ्या पाचवीला पुजलेला आहे. eknath shinde साहेबांनी कदाचित माझा विचार केला सुद्धा असेल.
मंत्रिपद गेलेल्या दीपक केसरकरांनी मात्र जरा समजुतीनं घेतल्याचं दिसतंय. नव्या पिढीला नेतृत्व द्यावं लागेल हे केसरकरांनी मान्य केलंय.
हे बघा, शेवटी नवीन रक्ताला वाव द्यायलाच लागतो आणि आज अनेक जे नवीन मंत्री झाले आहेत त्यांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे. दुसऱ्याच्या आनंदामध्ये सहभागी होणं हे सुद्धा एक महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे ज्या लोकांना कुठेतरी बाजूला राहिले असतील, माझं खात्री आहे की त्यांचे त्यांचे पक्ष हे त्यांचा योग्य तो मान ठेवतील आणि शेवटी आपल्याला काम करायचं असतं ते राज्यासाठी काम करायचं असतं आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की एक चांगली सुरुवात झालेली आहे. नुकतंच मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं की जे टप्पा अनुदान होतं, एक मोठा प्रश्न होता ज्याच्यावर खूप संघर्ष झालेला होता, तो सुद्धा लवकरच दिला जाणार आहे, हे सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे.
नाराज आमदारांची ही आदळआपट पाहून एकनाथ शिंदेही वैतागले. शिंदे लवकरच कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, कुणावरही अन्याय होऊ देणार नाही, काम करणाऱ्यांचा सन्मान केला जाईल, योग्य वेळी त्यांना न्याय दिला जाईल अशी भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतली आहे. संयमी भूमिका घेणाऱ्या केसरकरांचं शिंदेंनी कौतुक केलंय. eknath shinde घेतील तो निर्णय मान्य असं म्हणणारेच आता नेतृत्वावर निशाणा साधू लागले. शिवसेनेतली ही धुसफूस पाहून ठाकरे गटानं टीकेची योग्य संधी साधली आहे.
आणि असं कळलं की अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आहे. खरं म्हणजे त्यांनी सहा सहा महिन्याचा फॉर्म्युला करायला केला असता तर सगळ्यांना मंत्रिपद मिळाली असती. याचा अर्थ स्पष्ट आहे, जे आमच्याकडून सोडून गेलेले आहेत ते सत्ता, पद आणि पैसा या मोहासाठी गेले.
शिवसेनेमध्ये सध्या प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी म्हणजेच पदं कमी आणि दावेदार भरपूर असं झालंय. या संभाव्य नाराजीची कल्पना असल्यानंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंत्रिपदाचा अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरवलाय. तशा सह्याही मंत्र्यांकडून करून घेतल्या. आता मात्र बरेचसे इच्छुक अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं तरी नको अशा भूमिकेत आहेत. श्रद्धा आणि सबुरी ठेवा असा सल्ला एकनाथ शिंदेंनी दिला असला तरी तेवढा संयम शिवसेनेतल्या आमदारांकडे सध्या तरी दिसत नाहीये. Bureau report, N D T V Marathi.